अज्ञातवासाच्या कालावधीत मानवी जीवन हा खरोखरच एक दैवाचा खेळ आहे. ते दैव कोणाला काय, कसं आणि किती खेळवील हे सांगता येत नाही. पांडव हे सुद्धा काही त्याला अपवाद नव्हते. त्यांच्याही वाट्याला सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस हे फारच कमी आले. त्याउलट त्यांना दुःखालाच अनेक वेळा सामोरे जावे लागले. द्यूताच्या खेळात सर्वस्व गमावल्यानंतर पुन्हा त्यांना 12 वर्षांचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास भोगायचा होता. आता त्यांच्यापुढे असा प्रश्न होता की या काळात त्यांना लोकात मिळून मिसळून राहत असताना कोणाला आपल्या ख्या स्वरूपाची म्हणजेच आपण नेमके कोण आहोत याची ओळख न पटू देता हा काळ काढायचा होता. पण तो कुठे आणि कसा काढायचा? दुर्योधनाचे गुप्तहेर तर त्यांच्या प्रत्येक लहान सहान हालचालींवर करडी नजर ठेवून होते. आता नेमके काय करावे अशा विचारात पांडव हे काम्यकवनात असताना एके दिवशी त्यांची श्रीकृष्णाशी भेट झाली. त्यांनी शरणागत भावाने आपली समस्या सांगून त्यावर उपाय विचारला. तेव्हा त्यांना धीर देत आणि समजावीत कृष्ण म्हणाला, हे पहा, तुम्ही आजवर खूप काही भोगले आहे. आता थोडक्यासाठी धीर सोडू नका. आता मी सांगतो तसेच करा. तिथेच जा आणि तिथेच राहा. भगवंतावर भरवसा ठेवा. हे पहा, रात्र संपली की दिवस हा उजाडणारच आहे. कृष्णाच्या त्या धीर देणाऱ्या शब्दांनीच पांडवांना मोठं बळ आलं. त्यांनी मनोमन एक योजना आखली आणि त्यानुसार ते कृष्णाने सांगितलेल्या नगरीतच राजाश्रयासाठी गेले. ती नगरी होती विराट राजाची. विराट नगरी ही मत्स्य देशाची राजधानी. त्या नगरीत महाराज विराट हे राज्य करीत होते. तेव्हा तुम्ही असे करा की तुम्ही त्या विराट राजाच्या नगरीत जा. तिथे तुमचे शेवटचे अज्ञातवासाचे 1 वर्ष काढा आणि मग सर्वांच्या समोर प्रगट व्हा. ती संधी ही तुम्हाला भविष्यात नक्कीच मिळेल. श्रीकृष्णाच्या या सांकेतिक बोलण्याने पांडवांना एक मोठा मानसिक दिलासा मिळाला. ते आता याच गोष्टीचा विचार करायला लागले की कृष्णाच्या आदेशानुसार आपण त्या विराट राजाच्या नगरीत जाऊया. पण कसे? तेथे 1 वर्षाच्या कालावधीसाठी आपण राहायचे कुठे? आपल्या चरितार्थासाठी करायचे काय? आणि त्याचवेळी सहदेव बोलून गेला की, दादा, मला असे वाटते की आपण त्या विराट राजाच्या नगरीत वेषांतर करून आणि नावे बदलून प्रवेश करूया. त्या नगरीत फिरून माहिती काढूया आणि मग एक एक जण काही ना काहीतरी करून त्या राजाच्या दरबारातच चाकरी करूया, म्हणजे एकतर उदरनिर्वाहाचा प्रश्न सुटेल आणि आपला कुणाला संशयही यायचा नाही. झाले. त्या धाकट्या भावाची ती युक्तीच सर्वांनी आचरणात आणायचे ठरविले. प्रथम दूरवरचे विप्र प्रवासी आहोत, पोटापाण्याच्या शोधात त्या नगरीत मोठ्या आशेने आलो आहोत म्हणून एका विप्राच्या घरात उतरले. त्यांनी त्या नगरीतील एका विप्राचे घरात निवास केला. त्याला आपण दुसऱ्या प्रांतातून उद्योग व्यवसायाच्या शोधार्थ इथे आलो आहोत असे सांगितले. पहिले काही दिवस त्यांनी विप्रवेशात त्या नगरीत माधुकरी मागून दिवस काढले. त्यावेळी त्यांनी सभोवतीच्या लोकांकडून मोठ्या कुशलतेने बरीच माहिती गोळा केली. त्या माहितीच्या आधारानेच त्या प्रत्येकाने त्या नगरीच्या विराट राजाची वेगवेगळी भेट घेतली. त्यास आपापले कौशल्य सांगितले. मधुर भाषण, विनम्रता ह्याच्या बळावर कल्पकता आणि बुद्धिचातुर्य वापरून त्यांनी एक एक करून विराट राजाच्या पदरीच विविध जागी जागा मिळवल्या. युधिष्ठिरांनी ब्राह्मणाचे रूप धारण केले. तो स्वतःचे कंक असे नाव धारण करून विराट राजाच्या भेटीस गेला. त्या भेटीत त्याने राजास आपण द्यूत खेळण्यात पटाईत आहोत, मी आपणास त्या खेळाचे सर्व बारकावे शिकवीन असे सांगून त्यांचे मनोरंजन करणारा एक सेवक म्हणून आपला मधुर वाणी, कुशाग्र बुद्धीच्या बळावर त्याने विराट राजाचा सेवक म्हणून नोकरी मिळवली. भीमाने महाराज विराट ह्यांची भेट घेतली, ती एक कुशल स्वयंपाकी बनून. त्याने महाराजांना आपले नाव वल्लव असे सांगितले आणि पाकशाळेत शिरकाव करून घेतला. अर्जुनाने अस्त्रशस्त्र या विद्यांच्या बरोबरच भगवान शिव यांच्या कृपेने ज्या अन्य कला आत्मसात केल्या होत्या त्यातलीच एक कला म्हणजेच नृत्यकला, गायनकला. त्याने महाराजांची भेट घेतली, पण कशी, तर बृहन्नडा हे स्त्रीरूप घेऊन. अर्जुनाला हे असे स्त्रीरूप घ्यावे लागले कारण त्याला त्या उर्वशीकडून मिळालेला शाप, तसेच तो शाप उपशाप आणि वरदानच ठरणार असेही संकेत होतेच. अर्जुनाने ते बृहन्नला म्हणून स्त्रीरूप घेतले. आपल्या अंगीच्या नृत्य, गायन ह्या कलेच्या जोरावर त्याने राजकन्येस नृत्य आणि गायन कला शिकवायची संधी मिळवली आणि राजवाड्यात प्रवेश मिळवला. नकुलाने आपण अश्वतज्ञ असून आपल्याला घोड्यांची उत्तम पारख आहे, त्यांची निगा कशी राखायची हे माहीत आहे असे सांगून महाराज विराट ह्यांच्या घोड्याच्या पागेत घोड्यांची देखभाल करण्याचे काम मिळविले. तर सहदेवाने विराट राजाकडे तंत्रपालाचे काम करण्याची कामगिरी मिळवली. त्या सर्वांच्या इतकीच द्रौपदी ही सुद्धा हुशार अन चाणाक्ष होती. तिने सैरंध्री असे आपले नाव सांगून आपण केशशृंगार कलेत प्रवीण असल्याचे सांगून महालातल्या राण्यांचा केशशृंगार करण्याचे काम मिळवले.
एकूणच काय तर पांडवांनी त्या विराट राजाकडे आश्रय मिळवला. ते वरून जरी एकमेकांना अनोळखी असल्याचे भासवीत असले तरी सर्वजण एकमेकांच्या निदान समोर तरी आहोत यातच त्यांना मोठे समाधान होते. सगळं कसं अगदी व्यवस्थित चालू होते. जो तो आपापली कामगिरी चोख बजावीत होता आणि काळ एक एक दिवसांनी पुढे पुढे जात होता. आणि एक दिवस महाराणी सुदेष्णा हिचा भाऊ कीचक हा आपल्या बहिणीला भेटायला तिच्या महाली आला. तेव्हा तिथे अचानकपणे त्याच्या नजरेस सैरंध्री पडली. तिचे रूपलावण्य पाहून तो तिच्यावर पाहता क्षणीच मोहित झाला. बायका पुरुषांची नजर लगेच ओळखतात. सैरंध्रीनेही तिथे तसे कोणा पुरुषाच्या पुढे उभे राहणे योग्य मानले नाही. राणीसाहेब, मी आलेच हो, असं म्हणून ती तिथून लगबगीने बाहेर पडली. ती जरा इकडे तिकडे होताच कीचकाने आपल्या बहिणीशी गोड बोलून, ही कोण ग तुझी नवी दासी, म्हणून तिच्याबद्दल चौकशी केली. तेव्हा ती म्हणाली, बंधुराज, अहो ती माझी नवी दासी आहे. काय तुझी नवी दासी अन इतकी सुंदर? मी तर तिला आजच पाहतोय. कीचक म्हणाला, का रे माझी दासी अशी सुंदर असू नये का? तिने भावाला जरा खोचकपणे विचारले. त्यावर तो म्हणाला, नाही, तुझी दासी असण्यापेक्षा ती जर तुझी. तेवढ्यात कोणीतरी आले अन तो विषय तिथे अर्धाच राहिला. पण धूर्त चाणाक्ष सुदेष्णेने आपला भाऊ आपल्याकडे तिची अशी चौकशी का करतोय हे मनोमन ताडले. तिने त्यास हे सूत जुळविण्यास आपण सहकार्य करू असे आश्वासन दिले. त्याने तो अधिकच सुखावला. याना त्या कारणाने त्याचे सुदेष्णेच्या महालात वारंवार येणे जाणे वाढले. त्याला विरोध तरी कोण आणि कसा करणार? कारण एकतर तो महाराणीचा भाऊ आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो विराट राजाच्या सैन्याचे सेनापतीपदही भूषवित होता. दुसऱ्या एका दासीकडून जेव्हा सैरंध्रीला ह्या गोष्टी समजल्या तेव्हा ती त्याच्या समोर जाणे हे प्रयत्नपूर्वक टाळू लागली. त्याच्या महालात येण्या जाण्याच्या वेळा हेरून ती तिथे जाईनाशी झाली. पण हे सुद्धा तिला फार काळजीपूर्वक आणि मोठ्या कौशल्याने करावे लागे. कारण काही झाले तरी ती तिथे एक दासी होती, नोकराणी होती. एक दिवस मात्र महाराणी सुदेष्णाना यांनी एक तातडीचा निरोप कीचकाकडे पोहोचविण्याची जबाबदारी सैरंध्री वर सोपविली. तिला नाही म्हणता येईना किंवा तिला ती आज्ञा टाळताही येईना. सैरंध्री ज्यावेळी कीचकाच्या महाली त्याला बहिणीचा तो खास निरोप देण्यासाठी गेली त्यावेळी महालात कीचक एकटाच होता. तिथे अन्य कोणीच नव्हते. अचानक जिच्या भेटीसाठी कीचकाचे मन रात्रंदिन तळमळत होते, तिला आपल्या महाली आलेली पाहून कीचकास मोठा आनंद झाला. त्याने मोठ्या आनंदाने तिचे स्वागत केले. त्याला पाहून खाली मान घालून सैरंध्री राणी सरकारांचा निरोप देत होती, पण त्याचे लक्ष मात्र तिच्या त्या निरोपाकडे नव्हते. तो ओठावरून जीभ फिरवीत तिचे रूपलावण्य न्याहाळीत होता. आल्या पावली निरोप देऊन सैरंध्री मागे परत फिरणार, तोच कीचक आवेगाने पुढे आला आणि त्याने तिला मिठीत घेण्याचा प्रयत्न केला. तिने स्वतः सावरीत म्हटले, महाराज, अहो हे काय? त्यावर कीचक तिला म्हणू लागला, सैरंध्री, अग तू इतकी सुंदर रूपवान गुणवान असताना तू एक साधे दासीपण भोगावे हे मला योग्य वाटत नाही. त्यापेक्षा तू माझी हो आणि अधिकार वैभव सार सार भोग. मी तुला जे हवे ते देतो, पण तू सुद्धा माझी इच्छा पूर्ण कर. असं म्हणत असताना त्याची तिच्या अंगाभोवती पडलेली मिठी घट्ट होते आहे याची तिला कल्पना आली. प्रसंग मोठा बाका होता. आता या कठीण प्रसंगात स्वतःच्या सत्वाचे रक्षण करायचे तर इथे शक्तीचा नाही तर युक्तीचा वापर करायला हवा हे तिने ताडले. एका क्षणात आपल्या चेहऱ्यावरचे भाव बदलीत आणि बोलण्यात विलक्षण गोडवा आणीत ती म्हणाली, महाराज, अहो काय ही घाई? काही झालं तरी मी इथली दासी आहे, नोकराणी आहे. मला तुम्हा मालक लोकांची मर्जी ही सांभाळायलाच हवी, नाही का? हे पहा, हे असं आत्ता हे असं काही योग्य नाही. त्यापेक्षा आपण असं करा, आपण रात्री नृत्यशाळेत भेटूया. तुम्ही तिथे या, मी तिथे तुमची वाट पाहीन. असं म्हणत सैरंध्रीने आपल्या नाजूक हातानी त्याच्या बळकट हातांची मिठी सोडविली आणि ती मोठ्या चपळाईने महाला बाहेर पडली. कीचक वध या प्रकाराने सैरंध्री म्हणजेच द्रौपदी ही फार अस्वस्थ झाली. तिला काही केल्या चैन पडेना. तिने मोठ्या शिताफीने त्या दिवशी पाकशाळेत प्रवेश केला. मोठ्या चतुराईने तिने बल्लवास म्हणजेच भीमास एका बाजूस बोलावून घेतले. तिने त्यास झालेला सर्व प्रकार सांगितला. त्याने प्रथम तिला धीर दिला. तो म्हणाला, द्रौपदी, तू काही चिंता करू नकोस. तू मी सांगतो तसे नाटक कर. पुढे काय करायचे ते मी पाहीन. तू असं कर, तू काहीतरी कारण काढून संध्याकाळी बागेत ये. आपण तिथे भेटू आणि पुढील योजना काय करायची ते नक्की करू. तोवर मलाही काही उपाय सुचतो का ते पाहूया. तेवढ्यात कोणाची तरी चाहूल लागली आणि ते दोघे दोन बाजूला झाले. द्रौपदीस तर काय करावे हेच सुचत नव्हते. एकदा तिला असे वाटत होते की आपण हे असे कीचकाला नृत्यशाळेत बोलावून काही चूक किंवा पाप तर केले नाही ना? पण त्या प्रसंगी ते तसेच काहीतरी सांगून तिला त्याच्या मिठीतून स्वतःची सुटका करून घेण्याशिवाय गत्यंतरच नव्हते. ठरल्याप्रमाणे ती संध्याकाळी बल्लवास भेटली आणि त्या दोघांनी एक योजना आखली. तिकडे कीचक हा मनोमन कधी एकदा रात्र होते आणि सैरंध्री आपल्याला नृत्यशाळेत भेटते याची आतुरतेने वाट पाहत होता. तो सुद्धा येता जाता तिच्यावर करडी नजर ठेवूनच होता. अखेर एकदाची रात्र झाली. ठरल्याप्रमाणे एक सांकेतिक खूण करून सैरंध्री ही नृत्यशाळेच्या दिशेने त्याने जाताना पाहिली. थोड्याच वेळात तोही त्याच दिशेने अगदी चोरपावलांनी गेला. त्याने नृत्यशाळेच्या त्या खास दालनात प्रवेश केला आणि पाहतो तर काय, दिलेल्या वचनाप्रमाणे सैरंध्री ही त्याच्या आधीच येऊन तिथे पलंगावर पहुडली होती. तिला त्या तिथे निजलेली पाहून तो पुढे झाला. त्याने हलक्याच फुंकरीने पलंगाजवळचा दिवा मालवला. पुढे होत कीचकाने सैरंध्रीला बळेच आपल्या कवेत घेण्याचा प्रयत्न केला मात्र पण त्या आधीच कोणाच्या तरी बलदंड हातांनी त्याच्या गळ्याला अशी काही मिठी घातली की काही केल्या त्याला ती मिठी सोडवता येत नव्हती. त्याचा कोणाला आवाज जाईल, कोणीतरी सेवक मदतीला धावून येतील अशा आवाजात त्याला ओरडताही येत नव्हते. आणि दुसरे दिवशी सर्व नगरात सेनापती कीचक ह्यांच्या मृत्यूची दुःखद वार्ता पसरली. विराट राजास कीचकाच्या जाण्याने मोठा धक्का बसला, कारण कीचक हा त्याच्या फक्त बायकोचाच भाऊ नव्हता, तर तो विराट राजाचा सेनापती होता, त्या नगरीचा रक्षणकर्ता होता. आता कीचकाच्या त्या नृत्यशाळेतील रक्ताची उलटी होऊन झालेल्या मृत्यूचे रहस्य फक्त सैरंध्री आणि बल्लव यांनाच माहीत होते की कीचकाचा शेवट कोणाच्या मिठीत झाला. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.